श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक व माजी व्हाईस चेअरमन श्री अरुण कुमार देसाई यांचा सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांकडून जाहीर नागरी सत्कार. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळांची निवडणूक नुकतीच पार संपन्न झाली. त्यामध्ये कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव दादा पाटील व व्हाईस चेअरमन अरुण कुमार देसाई यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व संचालक मंडळ मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल शहरातील श्री अरुण कुमार देसाई व त्यांच्या सर्व सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळांचा जाहीर सत्कार सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व अपराज गल्ली मित्रमंडळ यांच्यामार्फत आर के फाउंडेशन या संस्थेचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब कदम आणि सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पिसाळ, सदानंद मुतनाळे, बंडा तपकिरे, बसवराज कोळी, मलगोंडा पाटील, अझरुद्दीन शेखजी, मारुती करगावे, प्रकाश अनुरे, अशोक अथने, गुरुलिंग माने आणि अपराज गल्ली मित्रमंडळाचे कार्यकर्ते सरदार अपराज, अल्ताफ गजबर, अशफाक हुपरीकर, रायप्पा डांगे, पापा अपराज, अशफाक मुजावर, दस्तगीर अपराज, दस्तगीर ड्रायव्हर बाबू अपराज, समीर लाटकर, अशफाक गवंडी, राजू सनदी, शब्बीर मुजावर, संजू रघुनाथ पवार, दस्तगीर नालबंद इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात शाल, श्रीफळ व पुच्छ पुष्पगुच्छ देऊन त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सदलगा शहरातील अनेक मान्यवर, संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या या बातमीचा आढावा घेतलाय सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब अण्णासाहेब कदम यांनी.